हॅलो, नमस्कार मंडळी, आणखी एका ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आहे संडे. संडे स्पेशल बनते चिकन आणि चिकन म्हणजे काय, पालक चिकन बनवणार आहे. आणि रेसिपी बघा आणि आवडली तर लाईक करा आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असला तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला सुरुवात करूया आपण. तर इथं मी भात घातला आहे, पांढरा भात लावला एखादी दीड वाटी. आणि हे दोन टायमाचा स्वयंपाक बनवते मी. आणि संडे असल्यामुळे संध्याकाळी कसं थोडं फ्री टाईम भेटतो आणि असं चिकन असलं की दोन टायमाचं केलं ना मग नंतर करणं नाही लागणार. तर मी चिकनला काय फोडणी देऊन घेणार आहे आणि तुम्ही तसंच पण बनवू शकता. तर मला पिहूला द्यायचं आहे म्हणून मी काय असं सारखी चिकन कधी पण शिजवून घेते. तर त्याच्यामध्ये एकच चमचा तेल घालून थोडंसं हळद आणि लसूण अद्रकची पेस्ट आणि मीठ घालून काय आता हे चिकन काय दोन शिट्ट्या काढून घेणार आहे मी. आणि चांगलं असं मऊ पण शिजते आणि त्याचं चांगलं असं सूप पण होते. आणि काय ते पिहूला द्यायला चांगलं आणि ती पिती पण. आणि आपण खायचं आणि पिहू नाही खाणार म्हणाल तर मग ते चांगलं नाही वाटत. त्याच्यासाठी मी काय चिकन शिजवूनच करते, कधी पण करते वेळेस चिकन. तर आता भाकरी करून घेतलेले. तर पटकन भाकरी हो असं काय पीठ अगोदरच मी मळून घेते, मग पटापट काय थापता येते आता भाकरी. तर एक एक भाकरीचं पीठ मळत बसलं ना तर खूप उशीर होतो. तर असं एकदाच पीठ मळून घेतलं ना वेळ नाही होणार आणि पटापट भाकरी होत्यात, तुमचा थोडा पण वेळ जात नाही. तर आणि काय पीठ असं मळल्यावरच भाकर छान होते. तर अगोदर असं मळायचं पहिलं थोडंसं, मग नंतर थोडं थोडंसं मळत काय पाणीला घालत घालत मग मळून काय पटकन भाकर बनवून घ्यायची. आणि जेव्हा भाकरीला पाणी लावायचं आहे, आपलं किचन ओट्यावर सगळं पाणी पडतं ना, तर त्याच्यासाठी असं डब्बा उचलून तुम्ही ज्याच्यात पण पाणी घेचाल तसं लावलं ना तर काय आपल्या ओट्यावरती काय पाणी पण नाही पडत आणि ते घाण पण नाही दिसत. तर अशा प्रकारे मी पटापट भाकरी करून घेतल्या सगळ्या. आणि मला किती 5-7 भाकरी करायच्या होत्या आणि आम्हाला दोन टायमाला काय 6 भाकरी पुरेशा होत्यात. तर मी 6 भाकरी आणि एक छोटंसं झालं हे भाकरी. तर मी पालक चिकन बनवणार आहे. तर त्याच्यासाठी काय त्याच्यामध्ये लसूण अद्रक आणि घातलं आहे. मी अगोदर शिजते वेळेस थोडंसं घातलं आहे, पण आता पण थोडंसं घालते. आणि पालक घेतल्या मी एक मूठ भरून मोठेनं. आणि काय थोडंसं कोथिंबीर आणि 2 टमॅटो ह्याला कापून घालणार आहे. टमॅटो छोटे छोटे म्हणजे बारीक बारीक करणार आहे आणि चांगली असं आपली ग्रेव्ही बनवायची आहे त्याला.
असं मस्त पेस्ट बनवायची आहे. तर आता ह्याच्यामध्ये थोडेसे काजू पण घालून घ्यायचं, कारण घट्टपणा चांगला असं येतो आणि टेस्ट पण चांगली लागते काजूमुळे. तर माझे काजू संपत आलते, थोडेसेच घातले मी, जेवढे होते तेवढे सगळे घातले आता. आणि आता काय हे 2-3 चमचे तेल घालते मी एका कढईत आणि तेल तापायला ठेवलं आहे. तर तेल तापेपर्यंत कांदा पण कट करून घेतला आहे. आता ह्याच्यामध्ये तेल तापले तर ह्याच्यामध्ये खडे मसाले घालायचे आहेत. 2 तेजपत्ता घातला आहे, 4 लवंग घातले आहे, 4 मिरे आणि 2 दालचिनीचे तुकडे आणि 1 हिरवी विलायची आणि आणि अर्धा चमचा जिरे. आता ह्याला चांगलं काय तेलात लाल होऊ द्यायचं, चांगले भाजू द्यायचं मसाले. त्याच्यानंतर आपण मोठा चिरलेला कांदा घालायचा, कांदा पण थोडासा लाल होऊ द्यायचा. मग त्याच्यानंतर हे आपण जे पण पेस्ट बनवली होती पालकची, हे ते सगळं ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आणि ह्याला पण काय चांगलं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित असं पूर्ण पालक. आणि तुम्हाला जर पाहिजे असलं तर काय लास्टला काय हे मिक्सरचं भांडं धुवून लास्टला पाणी घालायचं, आताच नाही घालायचं, तर मग ते वेळ लागतो मसाला भाजायला. तर काय आता ह्याच्यामध्ये माझं पालक थोडंसं चांगलंच हे झालं आहे. तर आता मी मसाले घालून घेते. अर्धा चमचा हळदी, आणि हळद मी अगोदर घातल्या म्हणून थोडीशी घातले. आणि इथं 2 चमचे धना पावडर आणि 2 चमचे काय आहे लाल तिखट आणि 1 गरम मसाला घालते 1 चमचा आणि चवीपुरतं मीठ. मी अगोदर मीठ घातले म्हणून इथं थोडंसंच मीठ घालते. तर अशा प्रकारे काय मस्त आता ह्याला मसाल्याला चांगलं असं तेल सुटू द्यायचं, मिक्स करू घ्यायचं आणि 1-2 मिनिट असंच ठेवून द्यायचं, कारण की आपल्या चांगला मसाल्याला आणि चांगलं तेल सुटतं. इथं बघू शकता किती मस्त असं तेल सुटलं आहे आणि माझं कुकर पण थंड झालं आहे. आता काय मी पिहूसाठी इथं चिकन काढलं आहे सूप थोडंसं, आणि आता हे जे काढून घेतलेलं आहे ते बाजूला ठेवून जे कुकरमध्ये सगळं होतं ते आता मी ह्याच्यामध्ये घालून घेतलं आहे. आणि मी चिकन शिजते वेळेसच पाणी घातलं होतं भरपूर, कारण की नंतर आणि पाणी गरम करून घ्या हे ते कोण करत बसते, त्याच्यासाठी मी थोडंसं जास्त पाणी घातलं होतं, जेवढं पाहिजे तेवढं. म्हणजे आता आपल्याला पाणी गरम करून घालायची गरज नाही एक्स्ट्रा, मला जेवढं पाहिजे होतं तेवढं अगोदरच घालून घेतलं आहे. तर अशा प्रकारे काय मस्त असं बनते आणि खायला पण एकदम छान लागते पालक. आणि लवली परली असं पालकची भाजी वगैरे नाही खात त्यांच्यासाठी चांगलं आहे हे, म्हणून मी असं करते. इथं बघा पिहू बसले आहे आणि कशी मस्त एकदम असं छान भाजी तयार झाल्या, गरम गरम भाकरी, मस्त भाजी. आणि या जेवण करायला आता आम्ही जेवतोय. आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला.